ओम ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम नारायणाय नमः। ओम ऋषिकेशाय गोविंदाय हस्तपुच्छाय। ओम पुंडरीकाक्षः पुनातु। ओम हरि ओम। ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नः बृहस्पतिर्दधातु। ओम हरि ओम। ओम शुभं करोति कल्याणं मारोग्यधन संपदं शत्रुबुद्धि विनाशाय दीपज्योतिर्नमोऽस्तुते। भो दीपदेवताभ्यो नमः। दीपक के पास में जाओ। अच्छा, ले लीजिए। ओम हरि ओम। सुमुख चैव दन्तस्य कपिलो गजकर्णकः लंबोदरस्य विकटो विघ्ननाशो विनायकः। धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननं द्वादशैतानि नामानि। महाराज की। करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची मुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांग सुंदर सिंधुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची। जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री जय मंगलमूर्ती। दर्शन मात्रे मन कामना पूर्ती। जय देव जय देव। रत्न खचित फला तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केसरा, हिरे जडित मुकुट शोभा शोभारा, झुळझुळते मुखरे चरणी घाघरिया। जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री जय मंगलमूर्ती। दर्शन मात्रे मन कामना पूर्ती। जय देव जय देव। लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरसुंडा वक्रतुंडा त्रिनयना, गासराचा वाट पाहे कदना, कंकाटी पावावे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय गणपती महाराज.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची 395वी जयंती देशभरात ठिकठिकाणी उत्साहात साजरी करण्यात येते. छत्रपती शिवाजी महाराज हिंदुस्थान सेनाचे राष्ट्रीय अध्यक्ष विजय नारायण चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली बेलापूर येथील शहाबाज गावात सालाबादप्रमाणे यंदाही शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून विधिवत पूजा अर्चा करण्यात आली. जय भवानी, जय शिवाजीच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. उपस्थित मान्यवरांनी शिवाजी महाराजांच्या शौर्य, स्वराज्य संकल्पना व लोककल्याणकारी राज्यकारभाराचा आदर्श समाजापुढे ठेवण्याचे आवाहन केले. यावेळी आयोजक विजय चव्हाण यांनी सांगितले की या कार्यक्रमाचा उद्देश लहान मुले व युवकांना शिवाजी महाराजांचे विचार आणि त्यांचा गौरवशाली इतिहास यापासून प्रेरणा देणे हा आहे. यावेळी विजय चव्हाण यांच्यासमवेत नगरसेविका सरोज पाटील, नगरसेविका भारती कोळी, नगरसेविका पूनम पाटील, नगरसेवक अमित पाटील, मिथुन पाटील, रवींद्र देशमुख, जयशील पालकर, विरेज बळी, अरुण शेळके, गुरुनाथ पाटील, वीरेंद्र जैन, विठ्ठल चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी, जय भवानी. हर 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 हर.
सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती आहे. छत्रपती शिवाजी महाराज सेनेतर्फे दरवर्षी बेलापूर या गावामध्ये आम्ही शिवजयंती महोत्सव सुरू केलेला आहे. तो मोठ्या उत्सवाने आम्ही ती साजरी करत असतो. मी तमाम शिवभक्तांना महाराष्ट्रातल्या, नवी मुंबईतल्या आणि देशातल्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मी सांगू इच्छितो की आम्ही जेव्हा इथे सुरुवात केली होती, त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये शिवभक्त इथे येत होते, येतातसुद्धा. परंतु आम्ही कालांतराने जास्त लोक येत असल्यामुळे, शिवभक्त येत असल्यामुळे सेक्टर 15 येथे मोठ्या ग्राउंडमध्ये आम्ही शिवजयंती करत असतो. तर काही सिडकोचे समाजकंटक ऑफिसर आहेत, त्यांनी आम्हाला यावेळेला ग्राउंड 2 महिने आधीच दिलं असं सांगितलं, म्हणून आम्हाला अर्जंटमध्ये इथे शिवजयंती आम्ही करतो. तरीसुद्धा आम्ही कोणी नाराज न होता सगळे शिवभक्त मोठ्या उत्सवाने शिवजयंती इथे साजरी करत आहोत. छत्रपतींचं आचरण प्रत्येक युवा पिढीमध्ये असलं पाहिजे. हे युवा छत्रपतींनी तर महिलांचा आदर केलेला आहे. छत्रपतींनी शेतीकडे लक्ष दिलं. आता शेतकरी सगळी शेती विकत आहे, तरुण पिढी शेती विकून आई वडिलोपार्जित त्या मौजमस्तीमध्ये ते पैसे घालवत आहेत, शेती घालवत आहेत. तसंच धर्मरक्षण नवीन पिढीने केलं पाहिजे, महिलांचं रक्षण केलं पाहिजे. छत्रपतींचं जेवढं त्यांनी ते आचरण करतील, जेवढं वाचन करतील ते इतिहासाचा, तेवढंच त्यांचं आयुष्य सुंदर आणि सुसंस्कृत जाईल.
मी विजय चव्हाण यांचा एक जवळचा मित्र आहे आणि त्यांनी आमंत्रित केल्यामुळे मी इथे येऊ शकलो. मी प्रॉपर बाहेरचाच आहे, त्यामुळे मला कल्पना नव्हती, पण साहेबांनी निमंत्रण दिल्यामुळे मी इथे उपस्थित झालो आहे. माझा मुलगासुद्धा इथे उपस्थित आहे. आणि आज जे शिवरायांची शिवजयंती आज साहेब गेली अनेक वर्ष इथे साजरी करतायत, तो अतिशय एक अभिमानास्पद गोष्ट वाटते. आणि मला असं वाटतं की शिवरायांची जयंती नुसती साजरी करून आपण होणार नाही आहे. आपल्याला समाजामध्ये ज्या कोणी स्त्रिया आहेत, आपल्या मायभगिनी आहेत, यांचं सर्वांचं जिथे जिथे शक्य असेल तिथे ते रक्षण करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. कारण नुसते जय शिवराय आपण करून किंवा टिळे लावून आपण या सगळ्या गोष्टी जेवढ्या मिरवल्या जातात, तर तशा न होता प्रत्यक्ष कृती होणं गरजेचं आहे. आणि प्रत्येक स्त्रीचं रक्षण होऊन, आणि दादांनी जसं सांगितलं की आज शेतीचं रक्षण झालं पाहिजे, शेती लोकांनी न विकता ती पारंपरिक पद्धतीने केली पाहिजे आणि तेच खरं आपलं खरं साधन आहे, इन्कमचं असणार आहे. आणि खूप आनंद वाटला इथे आल्यामुळे. जय शिवराय.